मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गावं आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल. दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्याचसोबत प्रवासाची गतिशीलता सुधारेल. या भागातील लोकांच्या रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. तीनशे नऊ किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. हा नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गावं आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल. दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल. त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.